नमस्कार, माझं नाव Pragat Loke.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि मागे आहे आपल्या विठ्ठल माऊलींची मूर्ती आणि ही मूर्ती बघितल्यावरती तुम्हाला कळलं असेल की आपण कुठे आहोत ते. आपण आहोत ते आपल्या कर्जतमध्ये. आता मी आपलं कर्जत म्हणतोय याचं रिझन आहे काही, ओके, कारण ते तुम्हाला लवकरच रिव्हेल करेन मी, ओके. पण आता कर्जतमध्ये आलो आहे आणि एका मित्रांची वाट बघतोय, ओके. सो ते मित्र येतील आणि मागे खूप सुंदर मूर्ती आहे विठ्ठल माऊलींची. तर या ती मूर्ती आधी बघून घेऊया आपण. आणि बघा किती सुंदर अशी विठ्ठल माऊलींची मूर्ती आहे बघा. आणि लोकार्पण सोहळा होता ते आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्तेच झालेला. तो आता आम्ही आलो होतो दुपारचे 2 वाजले, त्यामुळे एकदम कडक असं ऊन आहे. पण ज्यांनी पण ही मूर्ती बनवली आहे का ऑसमच बनवली आहे. म्हणजे ना आता ही लँडमार्क झालं आहे कर्जतचा, भारीच. आणि छान गार्डन आहे असं बाजूला.
झाडं छान लावली ना.
हो, हे बघा फुलझाडं वगैरे पण छान लावली आहेत. आणि कर्जत तर खूप जबरदस्त बदलत आहे, ते तुम्हाला माहितीच आहे, कारण कर्जतला खूप मोठं रेल्वे स्टेशन येतं आहे, ओके. आणि त्याच्यामुळे कर्जतचा विकास पण खूप जोरात आहे. बघा इकडे सगळीकडे कर्जतचं काम चालू आहे. आता आलो तिथे रेल्वे स्टेशनचं पण काम चालू होतं आणि इकडे पण बघा हा ब्रिजचं पण इथे जोरात काम चालू आहे. Karjat is a part of MMR, Mumbai metropolitan region, त्याच्यामुळे खूप जोरात प्रगती चालू आहे. तर या सुद्धा आपण कर्जतमध्ये आलोच आहोत आणि कर्जतमध्ये आपण नेहमी येतो ते तुम्हाला माहिती आहे. काहीतरी रिसॉर्टचं असतात. तर आता सुद्धा यावेळी आपण नाही नाही म्हणता म्हणता 3 रिसॉर्ट आणि 2 विला व्हिजिट करणार आहोत, ओके. आणि लॉंग ट्रिप आहे, असं वाटतं 2-3 दिवस आपण कर्जतमध्येच आहोत. तर हे विला पण बघू आपण, हे रिसॉर्ट्स पण बघू. तुम्हाला त्याच्याबद्दल पण माहिती देईनच. आणि त्याच्याशिवाय अजून एक महत्त्वाचं काम आहे, तर ते करण्यासाठी आलो आहे. होपसो ते काम होऊन जाईल, तर त्याच्याबद्दल पण नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगेन, ओके. तर आता मित्रांची वाट बघूया, ते येतील आणि मग आपण पुढे जाऊया. आणि जसं तुम्हाला बोललो, आता आपण आहोत एका रिसॉर्टवरती, ओके. गाडी पार्क केली आहे आणि काही डिस्कशन चालू आहे, सो त्याच्याबद्दल मी तुम्हाला अपडेट करेन आज. पण बघा ना, मागे तुम्हाला दिसतोय ना, तो हा सोनगिरी किल्ला आहे, ओके. सो मला आणि प्रेरणा दोघांना पण तुम्हाला माहिती ट्रेकिंग आवडतं आणि जागा आहे ना, तर एवढी मस्त हवा आहे ना, ते म्हणजे तुम्ही बघा मागे झाडं पण बघा, झाडाची पानं बघा कंटिन्युअसली हलतात. ओके, तर एवढी खतरनाक हवा आहे आणि एकदम मस्त रिसॉर्ट आहे. खाली स्विमिंग पूल आहे, तिकडे माझी गाडी पार्क आहे. आणि सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे बघा हा जो फोर्ट दिसतो बघा ना सोनगिरी, तर त्याच्यावरती बघा ना मस्तपैकी आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा पण आहे. आणि तिथे आपण ट्रेक पण करू, पण बरंच अंतर आहे. आणि इथे एक सुंदर असं गाव पण आहे आणि इथे बरेचसे वॉटरफॉल पण आहेत, ओके, या डोंगरामध्ये. सो बरंच काही एक्सप्लोअर करायचं आहे, पण त्याच्याबद्दल आपण बोलूच. जरा जायचं आपल्याला कर्जत कचेरीच्या एरियामध्ये, तर या तिकडे जाऊया आपण. बोललो ना बघा का हवा आहे बघा इथे, <laughs> हवाच हवा. सुंदर असा मोगरा, काजू पण आहे. सो काजूची बोंड, ओले काजू. सो तर हे काजू जरा मोठे व्हायला वेळ लागते. आणि इथे एक आंबा पण आहे, ते पण एक आंबा आहे. मोहर आला बघा त्याला.
नारळ आहेत भरपूर.
येस, पण या मला असं वाटतं मोहरला आंबे उशिरा येतील बरोबर. बदामाचं झाड आहे. सो येऊ आपण परत थोड्याच वेळात इथेच आणि जरा आपलं काम करून येऊया या. सो त्या रिसॉर्टवरून आता आपण आलो होतो एका नवीन विलावरती आणि मागे परत एकदा स्विमिंग पूल बघू शकता.
Clean and neat swimming pool बघा किती सुंदर. ओके, आणि ते रिसॉर्ट होतं आणि हा विला आहे, एक 3 BHK villa आहे. तर आता इथे आलोय. सो तुम्ही आता म्हणत असाल की अरे चाललंय का नक्की कर्जतमध्ये, तर आता सगळंच आपण करणार आहोत. ओके, तर तुम्हाला सांगतो, तुम्हाला ही जागा दाखवतो. सो हा बघा आपला स्विमिंग पूल आणि आता सध्या प्रेरणा इकडेच आहे आणि आम्ही जर आता इथे सेटअप लावलेला. ओके, कारण कसं आहे की इथे मस्त छान सावली आहे आणि आता इकडे थोडी लाईट चालू वगैरे होईल. आणि तिकडे बघा तुम्ही मस्त डोंगर बघू शकता. पावसाळ्यात तर हे वातावरण अजूनच ऑसम होणार आहे. आणि या आता तुम्हाला विला दाखवतो मी. हे बघा, तो विलामध्ये तुम्ही आलात ना तर तुम्हाला खेळायला वगैरे पण अँपल अमाऊंट ऑफ स्पेस आहे. क्रिकेट, बॅडमिंटन, तुम्ही मस्तपैकी मैदानी खेळ पण खेळू शकता. आणि हा आपला विला. विलाचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे, हा एंट्रन्स आहे. बघा ना, एकदम असा भव्य दिव्य असा विला वाटतो ना. ओके, गाडी मी आता इथेच पार्क केली आहे. एकदम कॉम्पॅक्ट असं लँड पार्सल आहे याचं. बघा मस्तपैकी झाडं वगैरे लावलेली आहेत. सो प्रेरणा, विला दाखवतेस का? Yes, welcome. So बघा, एंटर केलं गेलं इथे मस्तपैकी छान अशी सिटिंग अरेंजमेंट आहे. ओके, सो इथे बसून तुम्ही मस्तपैकी इंडोर गेम खेळू शकता हॉलमध्ये. आणि जेव्हा लाईट्स लागतात तेव्हा काहीसा असा माहोल व्हायला लागतो. बघा, बिफोर अँड आफ्टर दोन्ही पण दाखवले मी तुम्हाला. आणि सगळ्यात जास्त काय आवडलं तर हे स्ट्रक्चर बघा, असं दिसतंय का तुम्हाला? इकडे सगळ्या मॅट्रेसेस पण ठेवलेल्या आहेत, जास्त कॅपॅसिटी पण इथे ऍडजस्ट होऊ शकते. आणि या आता, so this part is kitchen part, पण ॲक्च्युली किचन आपण बाहेरच केलेलं आहे, त्याच्यामुळे हा किचन तसा एम्प्टी आहे. नंतर इथे आहे तो आपला, आणि त्याशिवाय इथे वॉशरूम आहे. हा बघा, हा कॉमन वॉशरूम आहे. आणि जर तुम्ही इथे हॉलमध्ये पण जर तुम्ही खूप माणसं आलात तर इथे पण झोपण्याची सोय होते, त्याच्यामुळे त्याच्यासाठी हा इथे वॉशरूम दिलेला आहे. आणि हा इथे आपला पहिला बेडरूम आहे ग्राउंड फ्लोअरचा आहे. बघा इथे पण एक्स्ट्रा मॅट्रेसेस आहेत. सो काय बुकिंग करायला रेडी आहेत का? <laughs> हे बघा छान असं. आणि आता फर्स्ट फ्लोअरला बघा एकदम छान असा जरा लाकडी लुक आहे. आणि ह्या साईडला एक बेड आहे आणि या साईडला एक बेड आहे. तर पहिल्यांदा हा बेडरूम बघून घेऊया. हे बघा, आरामात 3 जण कम्फर्टेबली झोपू शकतात.
या बेडरूमला बाथटब आहे.
हां, बाथटब आहे. अच्छा, ओके. हे बघा, हे बघा इथे मस्तपैकी बाथटब आहे आणि इकडे अशी विंडो छानपैकी.
विंडो.
आणि कर्जतमधलं वातावरण आता तर मस्तपैकी थंडी पडायला सुरुवात होईल. आणि जसं तुम्हाला म्हटलं की हा बेडरूम तर अजून स्पेशल आहे. हे बघा, परत एकदा 3 जण या बेडवरती आरामात झोपू शकतात. एक्स्ट्रा मॅट्रेसेस दिलेले आहेत. इथे पण सेपरेट वॉशरूम आहे. तर मग सगळे बेड मास्टर बेड आहे तिकडचे. आणि ह्याला पण बाल्कनी आहे. आणि बघा पावसाळ्यात तर काय इकडून व्ह्यू दिसेल ना. आणि मला असं वाटतं जर तुम्हाला टोपोग्राफी कळली असेल तर बेसिकली आपण आता आहोत ना ते पळसदरीमध्ये आहोत. तर पळसदरी फेमस आहे ते पळसदरी वॉटरफॉलसाठी कर्जतमधल्या आणि पळसदरी डॅमच्या. तर एकदम आपण पळसदरी वॉटरफॉल आणि डॅमच्या बाजूलाच आहोत. आणि या लोकेशनच्या बाजूला अजून एक चांगलं लोकेशन आहे, ते म्हणजे आपल्या श्री स्वामी समर्थांचं इथे मठ पण आहे. सो असा काहीसा बंगलो आहे. सो जर तुम्हाला या बंगलोमध्ये बुकिंग हवी असेल तर स्क्रीनवरती आपला नंबर दिसतोय 8261051230. तर त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता आणि या बंगल्याची पण बुकिंग करू शकता.
आणि बुक करू शकता.
आणि आता जर तुम्ही मला विचारत असाल की याची कॅपॅसिटी किती आहे, तर बघा वीक डेजमध्ये ना जर तुम्ही 8 जण जरी असाल ना तरी तुम्हाला हा विला मिळू शकतो. तर त्याचं कॉस्टिंग तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसतोय कॉल करा, WhatsApp करा, मिळून जाईल. आणि जर तुम्ही विकेंडला येत असाल, ओके, तर मिनिमम तुम्ही 12 जण असणं आवश्यक आहे. त्यानुसार मग पॅकेज मॅनेज होतात. सो फूड सकट तुम्हाला इकडे पॅकेज मिळतं. आणि जसं मी तुम्हाला बोललो की कर्जत रेल्वे स्टेशनपासून तर हा जो विला आहे ना, हा 5 किलोमीटरवरतीच आहे. म्हणजे एकदम पटापट तुम्ही रिक्षात बसून पण इथे येऊ शकता. आणि स्वतःची कार, जशी आता माझी कार आली, तर तुम्ही कारने आलात तर नथिंग लाईक it, car तर तुमच्या डायरेक्ट विलामध्येच येते. सो असा मस्तपैकी छान स्विमिंग पूल. कोणाकोणाला यायला आवडेल तर ते कमेंट करून मला नक्की सांगा. बाकी आता आपण शांतपणे बसून बोलू, तर त्यावेळी मी आता ॲक्च्युली कर्जतमध्ये काय करतोय, कसं करतोय, तर ते मी तुम्हाला सगळं सांगतोय. तर रात्रीची वेळ आहे आणि आपला हा विला तुम्ही बघू शकता, 3 BHK villa आणि असा प्रिमायसेस आणि असा काहीसा ॲम्बियन्स आहे. आणि हा विला तुम्हाला प्रायव्हेटच मिळणार आहे ऑब्व्हियसली. विला तर तुम्हाला मी आतून दाखवलाच आहे, पण त्याच्याशिवाय रात्रीच्या वेळी इथे बघा ना, मस्तपैकी असं स्विमिंग पूलवरती असं बसून गप्पा मारायला का भारी वाटेल ना. आणि आपला प्रायव्हेट स्विमिंग पूल. आणि जसं तुम्हाला बोललो की 12, 15, 20पर्यंत पण आपण मॅनेज करू शकतो या विलामध्ये. सो जर तुम्ही इंटरेस्टेड असाल, तुम्हाला बुकिंग करायचं असेल आणि अजून डिटेल्स हवे असतील तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्याच्यावरती तुम्ही कॉल करा किंवा WhatsApp करा आणि बाकी डिटेल्स जाणून घ्या. बाय the way, प्रेरणा पण तिथेच आहे. सो आम्ही पण आता समोरच्या बेडरूममध्येच आहोत. हे प्रेरणा, हात दिसतोय का? <laughs> सो प्रेरणासाठी बेसिकली मी सँडविच घेऊन आलेलो, तर प्रेरणा सँडविच खाते. मी जरा बाहेर गेलो एका मीटिंगसाठी. सो मीटिंग तर झाली आणि खूप छान वाटलं. आणि या आता जरा थोड्या गप्पा मारूया. सो बेसिकली तुम्हाला असं वाटत असेल की अरे नक्की चाललंय काय, ओके, की प्रगत तू रिअल इस्टेटमध्ये आहे आणि मेजरली हॉस्पिटॅलिटीमध्ये आहे, तर तू आता कर्जतमध्ये आहेस आणि तू पहिल्यांदा एक रिसॉर्ट दाखवलेला आणि नंतर आता या विलामध्ये आला आहेस आणि आजची रात्र आम्ही इथे स्पेंड करणार आहोत. सो या विलाचं पण जर तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, तर तुम्ही बुकिंग करू शकता. So basically let me explain. Okay, so ज्याच्या आधी तुम्ही जे रिसॉर्ट बघितलेलं, ग्लिम्समध्ये बघितलं, तुम्ही ते डिटेलमध्ये नाही बघितलं. ओके, तर ते मी तुम्हाला नक्की दाखवेन डिटेलमध्ये. ओके, सो ते जवळजवळ 1 एकरमध्ये एक रिसॉर्ट आहे. ओके, आणि त्याची कॅपॅसिटी एक 20 ते 25 लोकांची कॅपॅसिटी आहे. त्याच्यामध्ये स्विमिंग पूल आहे आणि अँपल अमाऊंट ऑफ स्पेस आहे. तर तिकडे आपण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज छानपैकी डेव्हलप करणार आहोत. म्हणजे तिकडे येऊन तुम्ही मस्तपैकी क्रिकेट, बॅडमिंटन, बास्केटबॉल आणि त्याच्याशिवाय बाकीचे गेम्स पण आरामात खेळू शकता. आणि तिथे सगळ्यात मोठा हायलाईट म्हणजे तुम्ही बघितलं असेल त्या रिसॉर्टमध्ये, तर मी उंचावरती गेलो तर ना एक मचाण आहे, म्हणजे खालती रूम्स आहेत आणि त्याच्यावरती जाऊन बसायला ना अशी मस्तपैकी जागा आहे. आणि ते मचान मला वाटतं सगळ्यात मोठा हायलाईट आहे. आणि त्या रिसॉर्टचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे ना समोरच ना सोनगिरी फोर्ट आहे. आणि मला असं वाटतं पावसाळ्यात it's gonna be awesome. Okay, so कसं झालेलं की मी विचार करत होतो की आपली जी प्रगत हॉस्पिटॅलिटी आहे तर त्याच्या थ्रू अजून एखादी प्रॉपर्टी इंट्रोड्यूस करूया. तर म्हटलं की ठीक आहे, बऱ्याच प्रॉपर्टी मी बघत होतो, पण आता फायनली डिसाईड केलं आहे की जे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सुरुवातीला जे रिसॉर्ट दाखवलं, ओके, सो ते आपण फॉर 5 इयर्स चालवायला घेतोय. सो चालवायला घेतोय म्हटल्यापेक्षा घेतलं आहे, आजच ॲग्रीमेंट झाली संध्याकाळी, तर त्यासाठीच मी इकडे आलो ॲग्रीमेंट करण्यासाठी. आणि त्याच्याशिवाय ते रिसॉर्ट मी घेतोय तर ते पार्टनरशिपमध्ये घेतोय, माझे पार्टनर आहेत आणि जे माझे पार्टनर आहेत ना तर त्यांचाच हा विला आहे. ओके, सो हा विला त्यांचा अजून एक रिसॉर्ट पण आहे. ओके, सो कसं आहे की म्हणजे बघा, माझ्यासाठी म्हणाल तर खूप असं चांगलं माझ्याकडे मार्केटिंग प्लॅटफॉर्म आहे, ज्याच्यातून मी कॉन्टेंट क्रिएशन थ्रू तुम्हाला इथे इन्व्हाइट करू शकतो कर्जतमध्ये आणि खूप चांगल्या चांगल्या प्रॉपर्टीज तुम्हाला देऊ शकतो. आणि जे माझे पार्टनर आहेत, तर त्यांच्याकडे इथे बऱ्याच वर्षांचा एक्सपिरियन्स आहे, तर ते लोकल आहेत. ओके, सो त्यांचा तो एक्सपिरियन्स आणि माझं मार्केटिंग आणि माझा पण जो छोटा मोठा एक्सपिरियन्स राहिला आता लास्ट मला असं वाटतं 1.5-2 वर्षामध्ये प्रगत विला थ्रू आणि प्रगत होमस्टे थ्रू, तर तोच कंबाईन करून आपण आता हे रिसॉर्ट घेतोय फॉर 5 इयर्स आणि नवीन सुरुवात आहे. ओके, थोडं म्हणजे काय म्हणू तुम्हाला, एक नर्वसनेस तर असतोच एखादी नवीन गोष्ट आपण करताना, कारण एखादा रिसॉर्ट सांभाळणं खूप छोटी गोष्ट नाही आहे. ओके, जवळजवळ 1 एकरमध्ये असलेला मोठा रिसॉर्ट आहे. ओके, आणि हा माझा पण पहिलाच एक्सपिरियन्स आहे. सो याच्या आधी मी असं काम केलं आहे. So I was a EPA, I was executive producer आणि त्याच्यामुळे I can handle people, okay, 60, 80, 100 people. But at the same time तर मी जरा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पसरलो. आपलं कॉन्टेंट क्रिएशन आहे, रिअल इस्टेट आहे आणि ॲग्रिकल्चर म्हणा, फिनान्स म्हणा, सो बऱ्याच गोष्टींमध्ये आहे. तर त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी आजचा हा जो एक प्रयत्न करतोय रिसॉर्टचा, ओके, तर तो आपले पार्टनर आहेत त्यांच्याबरोबरच करतोय आणि त्यांच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत, त्यांची ही विला आहे. ओके, त्यांचं एक रिसॉर्ट पण इथेच आहे, म्हणजे जे इथे मी रिसॉर्ट घेतला ना त्याच्याबरोबरच जवळ 5 मिनिटावरती त्यांचा अजून एक रिसॉर्ट पण आहे. ओके, त्यांचा अजून एक विला पण आहे. आणि सो the plan is त्यांच्या ज्या विलाचं किंवा त्यांचे जे रिसॉर्ट्स आहेत किंवा आजूबाजूचे काही विलाज आहेत किंवा रिसॉर्ट्स आहेत, तर त्याचं पण बुकिंग तुम्हाला आपला जो नंबर दिसतोय स्क्रीनवरती 8261051230, प्रगत हॉस्पिटॅलिटीचा नंबर, तर त्याच्या थ्रू तुम्ही त्याचं बुकिंग आपणच घेणार आहोत. ओके, सो कुठेतरी त्यांना ते चॅलेंजिंग जरा, त्यांना ऑपरेशन सोपं वाटतं, पण त्यांना ही जी मार्केटिंग आणि बुकिंगचा जो आस्पेक्ट आहे तो डिफिकल्ट वाटतो. तर तो प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू आणि आपला ऑपरेशनचा प्रॉब्लेम ते सॉल्व्ह करतील. सो विन विन सिच्युएशनमध्ये आपण हे रिसॉर्टचा बिझनेस आता स्टार्ट केला आहे. ओके, आणि त्याच्यामुळे उद्या मी तुम्हाला रिसॉर्ट तर इन डिटेलमध्ये दाखवेनच. उद्या तिकडे जायचंच आहे, पण आता आपण आहोत ते पळसदरीमध्ये आणि पळसदरी फेमस आहे ते स्वामी समर्थांच्या मठासाठी पण. तर उद्या सकाळी आपण जाऊन ते पण दर्शन घेणार आहोत आणि नंतर मग आपण रिसॉर्ट पण इन डिटेलमध्ये उद्या दाखवेन थोडंफार प्रमाणात. ओके, कारण अजून बरंचसं काम करायचं. बेसिकली ते माझ्याकडे आलं आहे, पण आता मला त्याच्यामध्ये कसं आहे ते थोडं रॉ आहे. ओके, तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा अम्युनिटीज डेव्हलप करायला लागतील. स्विमिंग पूल वगैरे सगळं आहे. ओके, पण छोट्या छोट्या गोष्टी आहेत. ओके, त्याच्यासाठी मला एक आठवडाभर लागेल आणि त्यानंतर मग ते बुकिंगसाठी पण ओपन होईल. पण त्याच्याआधी पण तुम्ही बुकिंग केलात ना तरी काही हरकत नाही आहे, कारण it's a running resort. Okay, so त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण मला ते अजून बेटर करायचं आहे. ओके, कारण मला असं वाटतं की जर तुम्हाला पैसे देऊन तुम्ही येताय तर तुम्हाला व्हॅल्यू फॉर मनी मिळायला पाहिजे. तो बऱ्याच गोष्टी शेअर करण्यासारख्या आणि ते आज नको. तर आता या व्लॉगमध्ये इथेच थांबतो. तर तुम्हाला व्हिडिओ काही कारणासाठी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कसा वाटला व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला रिसॉर्ट दाखवेन आणि श्री स्वामी समर्थांचं दर्शन पण घेऊया. तर चला, bye bye, take care. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.